नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा करत मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून अनेक राजकीय पक्षांच्या प्रचारसभा सुरू आहेत. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असल्याची जाहीर घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान येत्या चार जूनपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. या संदर्भात बोलत असताना जरांगे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गोधड्या घेऊनच महाराष्ट्रात आले आहेत. खरं तर ही वेळ त्यांच्यावरती भाजपच्याच नेत्यांनी आणली आहे. त्यांच्यावरती ही वेळ देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या चार ते पाच लोकांमुळे आली आहे, असा दावा देखील जरांगे पाटील यांनी केला आहे. एवढंच नाही तर चार जूनला ते नारायणगडावरती सभा घेणार आहेत. यावेळी बोलताना ते म्हणाले, माझ्या या लढ्यात सहभागी होण्यासाठी माझ्या समाजाला आव्हान करण्याची गरज नाही. आम्ही कोणाचा प्रचार केला नाही ना आम्ही कोणाला निवडून आणण्याचं आव्हान केलं. आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता. मी फक्त उमेदवारांना पाडण्याचं आव्हान केलं होतं. त्यामुळे कोणाला पाडायचं हे मराठा समाजाला कळलेलं आहे आणि मराठा समाजाने करेक्ट कार्यक्रम केला आहे. माझा हा लढा मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आहे. सर्वच पक्षात मराठा समाजाचे नेते आहेत, परंतु कोणालाही सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाचा फायदा झाला नाही. त्यामुळे आता मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार असल्याचा निर्णय जरांगे पाटलांनी जाहीर करत सरकारला इशारा दिला आहे.